भाजपशासित राज्यांमधील सर्व मंत्र्यांची आज दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी बैठक घेणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं ही बैठक महत्त्वाची मानली जाते. लोकसभा क्लस्टर प्रमुख म्हणून मंत्र्यांसोबत मोदी संवाद साधतील आणि यासाठी राज्यातील प्रमुख मंत्री कालच दिल्लीला रवाना झाले. दिल्लीमध्ये आज आम आदमी पक्ष सुंदरकांड हनुमान चालिसा कार्यक्रमाचं आयोजन करणार आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आपल्या पत्नीसह रोहिणीमध्ये या कार्यक्रमात सहभागी होते. नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि संघाच्या पदाधिकाऱ्यांची तब्बल साडेपाच ते सहा तास मॅरेथॉन बैठक झाली. आगामी लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस खासदार हे महायुतीचे निवडून आणण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू असल्याचं मंत्री दादा भुसे म्हणाले. नाशिकमधल्या महायुतीच्या मेळाव्यानंतर हे बोल ते बोलत होते.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
तर पंतप्रधानांनी गोदावरी नदी स्वच्छतेचा संदेश दिलाय आणि त्याचं पालन केलं जाईल असंही भुसेंनी सांगितलं.
अडचणी साधल्या पन्नास शेतकरी संघटना.
सुषमा अंधारेंना कल्याण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यायची मागणी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंकडे केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी कल्याणमध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांच्या तोडीस तोड उमेदवारी देण्याचा प्रयत्न ठाकरे गटाकडून सुरू आहे. स्वाभिमानीकडून बुलढाणा लोकसभेची जागा लढवणार असल्याची घोषणा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी केली. राजू शेट्टी स्वतंत्र लढ्याची घोषणा करतात आणि ऐनवेळी एक दोन जागांवर युती करतात, त्यामुळे कार्यकर्त्यांची अडचण होते असा आरोप त्यांनी केला. तर सामान्य शेतकरी आपला नेता असल्याचं सांगत त्यांनी शेट्टींना डिवचलं.
युती पश्चिम महाराष्ट्रातल्या करून टाकतात आणि मग आमच्यासारखे जे.
अकोल्याची जागा प्रकाश आंबेडकरांसाठी सोडली असं मोठं विधान रामदास आठवलेंनी केलंय. जागा वाटपाबाबत पत्रकारांनी विचारलं असता त्यांनी हे विधान केलंय. आठवले म्हणतात तसं महायुती खरंच अकोल्याची जागा आंबेडकरांना देणार का यावरून राजकीय खल होण्याची शक्यता आहे.
अकोला ही प्रकाश आंबेडकरांसाठी सोडलेली आहे आम्ही की.
मिलिंद देवरांच्या शिवसेना प्रवेशानंतर आता काँग्रेसला आणखी एक धक्का बसणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काँग्रेसचे सहा ते सात आमदार शिवसेनेच्या वाटेवर असून गुप्त बैठका पार पडल्याचं सूत्रांनी सांगितलंय. विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर अनेक काँग्रेसचे आमदार शिवसेनेत यायला तयार असल्याची सूत्रांची माहिती आहे. अनेक परप्रांतीय रायगडमधल्या जमिनी खरेदी करतात आणि यावरून राज ठाकरेंनी संतप्त सवाल उपस्थित करून स्थानिकांना सल्ला दिलाय.
आणि तेव्हा आठवेल तुम्हाला, एक राज राज ठाकरे आला होता आपल्याकडे, तो आपल्याला सांगून गेला होता, बोलून गेला होता, पण आपण लक्ष दिलं नाही.
महाराष्ट्रात जे जे चांगलं आहे ते लुटलं जातंय. आज दुर्लक्ष कराल मात्र कालांतरानं माझ्यावर विश्वास ठेवाल. जमिनी विकू नका, जमिनी विकलात तर स्वतःच्या पायावर धोंडा मारण्याची वेळ येईल असं आवाहन त्यांनी केलं.
आपण घर का ना घाट करायलो.